सर्वांना जय भीम, जय राम. साळूबाई काळूबाई अंगात येऊन, साळूबाई काळूबाई अंगात येऊन, जन्म वाया जाईल ग, जाईल ग, तुझा जाईल ग. जेव्हा भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. दे पुस्तक हातात बाळा, त्याला शिकव पोरी शाळा. कर्मकांडाच्या छायेखाली त्याचा होईल चोळा मोळा. दे पुस्तक हातात बाळा, त्याला शिकव पोरी शाळा. कर्मकांडाच्या छायेखाली त्याचा होईल चोळा मोळा. डॉक्टर होईल, ॲक्टर होईल, डॉक्टर होईल, ॲक्टर होईल, इमानात बसून जाईल ग, जाईल ग, जाईल ग. जेव्हा भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. जेव्हा फाड फाड इंग्लिश बोलेल, तेव्हा मंत्री संत्री हालेल. सुटाबुटात ऐटीत चालेल, मान वाकून जय भीम बोलेल. जेव्हा फाड फाड इंग्लिश बोलेल, तेव्हा मंत्री संत्री हालेल. सुटाबुटात ऐटीत चालेल, मान वाकून जय भीम बोलेल. इज्जत कमविल पैसा जमविल, इज्जत कमविल पैसा जमविल, बदाम पिस्ता खाईल ग, खाईल ग, खाईल ग. जेव्हा भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरगा साहेब होईल ग. जे जमलं नाही देवाला, ते जमलं भीमरावाला. पोरगा साहेब झाल्यावर जपाव बंधू भावाला. जे जमलं नाही देवाला, ते जमलं भीमरावाला. पोरग साहेब झाल्यावर जपाव बंधू भावाला. रमेश दादा करतो हे वादा, रमेश दादा करतो हे वादा, निळी सलामी देईल ग, देईल ग, देईल ग.
जेव्हा भीमराव अंगात येईल ग तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग तेव्हा पोरगा साहेब होईल ग. साळूबाई काळूबाई अंगात येऊन, साळूबाई काळूबाई अंगात येऊन जन्म वाया जाईल ग, जाईल ग तुझा जाईल ग. जेव्हा भीमराव अंगात येईल ग तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग तेव्हा पोरगा साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग तेव्हा पोरगा साहेब होईल ग. जय भीम.